ए एन न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात आदिवासी न्यूज वार्तामध्ये परिसरातील क्रीडा, शैक्षणिक, राजकीय व इतरही घडामोडी. आता पाहुयात सविस्तर वृत्त. आदिवासी न्यूज वार्तासाठी संपर्क नंदकुमार तोटेवाड.
नांदेड जिल्ह्यातील हदगावच्या तामसा पोलीस स्टेशन हद्दीत आणखीन एक धक्कादायक बातमी समोर आली आहे. तामसा पोलीस स्टेशन हद्दीतील येवली तांडा येथे लग्नाचे आमीश दाखवून वडिलांची छत्र हरवलेल्या एका सतरा वर्षीय पीडितेवर अत्याचार करण्यात आला आहे. चौवेचाळीस वर्षीय इस्मावर तामसा पोलीस स्टेशन येथे पोस्को अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. हदगाव तालुक्यातील येवली तांडा येथील वडिलांचे छत्र हरवलेल्या एका सतरा वर्षीय मुलीला लग्नाचे व शेती नावाने करून देण्याचे आमिष दाखवून गावातीलच एका चौवेचाळीस वर्षीय इस्माने चोवीस जुलैपासून आजपर्यंत तिच्यावर सातत्याने लैंगिक अत्याचार केला आहे. त्यातून तिला मुलगी झाली. त्यानंतर पीडित मुलीसोबत त्या नराधमाने लग्नही केले नाही आणि तिच्या नावाने शेतीही केली नसल्याने पीडितेच्या तक्रारीवरून तामसा पोलीस ठाण्यात त्या नराधमाविरोधात पोस्को अंतर्गत गुन्हा दाखल झाल्याची घटना दिनांक सोळा रोजी बुधवारी रात्री साडेदहा वाजताच्या दरम्यान घडली असून तामसा भागात पुन्हा एकदा खळबळ उडाली आहे. पीडित मुलीने थेट तामसा पोलीस ठाणे गाठून दिलेल्या फिर्यादीवरून आरोपी अमरसिंग आडे, वय वर्षे चौवेचाळीस, यांच्याविरुद्ध तामसा पोलिसांनी पोस्को अंतर्गत गुन्हा दाखल केला आहे. यातील आरोपी फरार झाला असून पोलीस त्याचा शोध घेत आहेत.